कोल्हापुरात पावसानं थैमान घातलंय तर नद्यांनी पूर पातळी गाठलेली आहे. त्यामुळे जनजीवन इथं विस्कळीत झालेलं आहे. तर अनेक गावांमध्ये पाण्याची टंचाई जाणवू लागलेली आहे, कारण पुराच्या पाण्यात जॅकवेल अडकल्यानं पाणी पुरवठा खंडित झालाय. अशीच घटना कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील दत्तवाड इथं घडली आहे. दत्तवाड इथं दूधगंगा नदीला पूर आल्याने ग्रामपंचायतचा पाणी पुरवठा नादुरुस्त होऊन बंद पडला होता. पाणी पुरवठा होत नसल्यामुळे गावातील नागरिकांचे पाण्याविना हाल होत होते. हाच पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी दत्तवाड ग्रामपंचायतचे कर्मचारी नाना कासार, महातेश पटेकरी आणि अमित वसवाडे यांनी जीवाची पर्वा न करता पुराच्या पाण्यातून पोहत जाऊन मोटर दुरुस्त केली आणि पाणी पुरवठा सुरळीत केलाय.
मी दसवाडगावचा कर्मचारी, माझे दोन सहकारी अमित वसवाडे व मंतेश पटेकरी. गेले 2-3 दिवस पाणीपुरवठा आमच्या सुरळीत नसल्या कारणाने जे आमचे फुटबॉल खराब झाल्याने आमचे पाणीपुरवठा सुरळीत नसले व जनतेचं तक्रारी व म्हणजे टंचाई असल्या कारणाने आम्ही पाणीपुरवठा सुरळीत करायचे ठरले व सरपंच, उपसरपंच, सदस्य व गावातील सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य केले. मग आम्ही जे खराब झालेले वस्तू बदलून पाणी सुरळीत करून चालू केले व सदलग्याच्या तिकडं पवनी पडले आणि इथं आमच्या जॅकवेला येऊन जे मटेरियल होते खराब झालेले काढून नवीन मटेरियल बसवले व ग्रामपंचायतने आपण सहकार्य केले व आम्हासनी भविष्यात जे असं पूर जिथं जिथं येतंय तिथे तिथं छोटंसं एक बोटीचं, तांत्रिक बोटीचं सोय अशा शासनाकडून मागणी करतो व जनतेचा आभार मानतो.
तांत्रिक बोट. आता जी पावसाची परिस्थिती आहे ती म्हणजे नदीची पात्र जास्त वाढ असल्यामुळे मोटरीचे आपले गाव पाणी पुरवठा बिगर सोय होत होती. पण 2-3 दिवस झाली लोकांची हाल होत, जनावरांची हाल होत होते असल्यामुळे आम्ही आणि माझे सहकारी दोघं नाना कसरे आणि अमित वसडे आम्ही तिघे मिळून ठरवले की आज काय बी करून गाव पाणी पुरवठा चालू ठेवायचा, लोकांची सोय करून द्यायची. त्यासाठी आम्हाला साथ दिली सरपंच, बाकी सर्व सदस्य आणि ग्रामस्थ. त्यासाठी आम्हाला मग महापुरात आम्ही आमची स्वतः जबाबदारी परत आम्हाला बाकीच्यांचं हे लागलं, त्यामुळं आम्ही स्वतः उडी मारून जाऊन पाहून तिथं आपले ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा चालू केला, सोय केलं. आणि आता जी कंडिशन आहे ती पुढे भविष्यात होऊ नये त्यासाठी आम्हाला शासनाकडून आम्हाला तांत्रिक बोट ही सोय व्हावी.
दूधगंगा नदीच्या प्रचंड वेगाने वाहणाऱ्या प्रवाहात ही अर्धा किलोमीटर पोहत जाऊन कर्मचाऱ्यांनी मोटर दुरुस्त केली आणि गावकऱ्यांच्या पाण्याची इथं समस्या सुटली. त्यांच्या या धाडसी कार्याचं सर्वत्र कौतुक केलं जात असून या कामगिरीची कोल्हापुरात आता जोरदार चर्चाही होते. Lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.